आहे भोपळ्याची भाजी. तर भोपळा कट करून घेतलेला आहे. इथं हरभऱ्याची डाळ भिजत ठेवलेली आहे आणि यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे बारीक केलेलं आहे आणि जिरे टाकून घेणार आहे. हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेतलेलं आहे, अद्रक, हिरवी मिरची, लसूण, हळद, मीठ. भोपळ्याच्या फोडी छान हिरवी मिरची हे परतलेलं आहे. आता मी भोपळ्याच्या फोडी टाकून घेते. मध्ये हरभऱ्याची डाळ, छान परतून घेऊन पाणी टाकणार आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. भोपळ्यामध्ये पाणी टाकून घेते. आलेले आहे तर त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. पद्धतीने वेगवेगळा करता येतोय. कधी मूग भाजलेले मूग टाकून, कधी सुक्का, कधी लाल मिरची टाकून, तर वेगवेगळ्या पद्धतीने करत असते मी. तर आणखीन 5 मिनिट होऊन द्यायची भाजी. भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेते. मिक्स करून घेते. तर पाहू शकता आपली भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. सिंपल पद्धतीने आहे पण खायला खूप छान लागते. सबस्क्राईब करा.